सगळ्या मित्रांना नमस्कार. मी तुमचा दोस्त Atul Gaikwad आणि तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी Atul Gaikwad आणि माझ्या शेजारी जगदीश मोरे माझा दोस्त आणि हेमंत वाघमोडे, आम्ही तिघजण चाललो आहे. तर पुढं चाललो आहे आणि आमच्यासोबत आमच्या पुढंच चालतो आहे बैल बकासूर. तर आम्ही चाललो आहे आता खाली. आत्ता गटातल्या बैलगाड्या सोडायचं चाललेलं आहे. तर आम्ही आता खाली चाललो आहे आणि बकासूर याला खाली आम्ही सोडण्यासाठी सगळे मिळून चाललो आहे. तर आम्ही चालतो आहे आता पुढे. भीती वाटते की अचानकच बैल कुठनं पाठीमागणी येतील की काय. जोशमध्ये आम्ही चालतो आहे, फुल एन्जॉय करतो आहे. कालवा भरपूर आहे. कटफळचं हे ग्राउंड आहे, कटफळचं मैदान आहे आणि ह्या मैदानामध्ये आमचा जल्लोष आहे. आमच्या मित्रांना धुरळा उडतो म्हणून नाकाला बांधलं आहे आणि एकंदरीत आम्ही पुढे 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 हळूहळू चाललो आहे. चालताना तुम्हाला एक मित्रांनो सांगतो की या मैदानावरती राहताना एवढं सतर्क राहावं लागतं, एवढं काळजीपूर्वक राहावं लागतं की कुठलाच भरोसा नाही की बैल कुठून अचानकपणे येईल. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी दाखवतोय बकासूर बघा आणि पुढं मोहित शेटनं त्याला धरलेलं आहे बकासूरला आणि पुढे चालतात. आता खाली त्याला चालवलं आहे आणि खाली आता गाडी झुंपायची, गटातल्या गाडी आता पुढे सोडायच्यात आणि विजय पक्काच असतो बकासूर म्हटलं की. तर मी तुम्हाला आता दाखवतोय. तर पूर्ण आम्ही आता जेवढा कार्यक्रम आहे तेवढा आम्ही इथं कार्यक्रम करणार आहोत, बघणार आहोत. सगळा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी बघणार आहोत. तर बकासूर आता पुढे पळाला आहे आणि आता गाडी झुंपायचं काम चाललं आहे. या ठिकाणी गाडी झुंपायचं काम चाललं आहे आणि गाडी आता झुंपल्यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे, सगळं दाखवणार आहे. बकासूरचा लुक बघा आधी तुम्हाला दाखवते. जेव्हा कुठलं बी मैदान गाजवायचं असतं तेव्हा बकासूर असा दिसतो आणि हा बकासूर तुम्हाला दिसत असेल. जेव्हा एखादं मैदान गाजवायचं असतं तेव्हा बकासूर असा दिसतो. फुल गरम झालेला आहे आणि फुल एनर्जी आहे त्याच्यामध्ये, की त्याच्यात पूर्ण खात्री असते. त्याच्या डोळ्यामध्ये असं दिसतं की पूर्ण विश्वास असतो की मी जिंकणारच आहे. मोहित शेटनं त्याला आता झुंपायचं काम चाललं आहे. मोहित शेट त्याला झुंपतात आणि त्याला बैलगाडीला झुंपायचं काम चाललं आहे. एकंदरीत अशा पद्धतीनं या बैलगाड्याला झुंपलं जातं आणि झुंपल्यानंतर जेव्हा रेसला चालू होतो, सुरुवात होते, तेव्हा खूप जी रेस असते, जी शर्यत असते, ती बघण्यासारखी शर्यत असते. तर मित्रांनो, आता बकासूर त्याला बैलगाडाला झोपायची तयारी झाली आणि काही क्षणामध्ये आता सुरुवात होईल, गाड्या सोडल्या जातील.
आपण आता तेवढं आतुरतेने बघतोय. मोहित शेठ स्वतः जातीने लक्ष घालून आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही बघितलं असेल कसं गाड्याला, बैलगाड्याला बैल कशी झुंपली जातात, तयारी कशी केली जाते आणि त्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे मी. तर <clears throat> बकासूर जरी दिसायला छोटा बैल दिसत असला तरी त्याच्यामध्ये पळण्याची जी उमेद आहे ती खूप मोठी आहे. जेव्हा सोडलं जातं तेव्हा त्याचं लक्ष फक्त झेंड्यावर असतं. हे ड्रायव्हर आहेत या गाडीचे, दिसत असतील तुम्हाला. तयारी चालू आहे. गर्दी सगळ्यात जास्त या बकासूर या ठिकाणीच आहे. ज्या ठिकाणी बकासूर उभा आहे फटीच्या जवळ, तिथे सगळ्यात जास्त गर्दी आहे. आणि काही मिनिटामध्येच आता चालू होईल, गाड्या सोडल्या जातील. आपण बघूयात आता, त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे मी. तयारी संपूर्ण झालेली आहे, फक्त अनाऊन्समेंट करायची बाकी आहे की गाड्या सोडा. गाड्या सोडल्या, असा गाड्या सोडा हा आदेश मिळाला की लगेच गाड्या सोडल्या जातात. बापू तयारीनिशी असतात. मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल बकासूरला बघा मोहित शेटनं धरलेलं आहे. आणि काही मिनिटांमध्ये आता रेसला सुरुवात होईल, गाड्या सोडल्या जातील. बकासूरच्या बाजूला, उजव्या बाजूला ती दिसत असेल तुम्हाला गाडी, नवीन बैल आहेत ते. बापू आता तिकडे गेलेत, फटीतून पलीकडे चाललेले आहेत. काही क्षणात आता गाड्या सोडल्या जातील. बापूच्या फक्त झेंड्याकडे बघा आणि बकासूरचं एवढं लक्ष असतं की फक्त ते झेंड्याकडे बघत असतो. जेव्हा झेंडा खाली पडतो तेव्हा बकासूर पळायला सुरुवात करतो. लाईनच्या फटीच्या आतमध्ये आलेल्या लोकांना बापू पाठीमागे सारतायत सगळ्यांना. तर मित्रांनो बघा, आणि तुम्हाला दिसत असेल, बैलांना सांभाळण्यासाठी खरंच कष्ट करावं लागतात, त्याला चांगलं जोपासावं लागतं. काही क्षणात बकासूरची नजर बघा, फक्त पुढे असणाऱ्या बापूंच्या झेंड्याकडे आणि त्याची नजर एवढी तीक्ष्ण आहे की तो फक्त झेंड्याकडे बघतो आणि झेंडा खाली आला रे आला की तो अचानकपणे स्पीड घेतो. तुम्ही आता बघा, आणखीन बघा तो कसा बघतोय. आणि ह्यासाठी मी खास व्हिडिओ बनवला आहे. त्याची नजर बघा कुठे आहे, शिंग त्याची कुठे आहे, चेहरा कोणीकडे आहे, फक्त झेंड्याकडे आहे, लक्ष त्याचं फक्त झेंड्याकडे आहे. आणि अचानकपणे झेंडा पडला की कसा पळतोय बघा, ॲट बघा, याला म्हणायचं बकासूर. आणि हीच खास वैशिष्ट्य बकासूरची आहेत. आणि 3 गाड्या पडल्या आहेत या गटामध्ये आणि 2 गाड्या विस्कटल्या, 2 गाड्या इथंच फॉल झाल्या, त्याच्यामुळे विजय निश्चित म्हणावं लागेल आत्ता. आणि हे बघा, ही गाडी बैलगाडी उलटी माणसात घुसली, सगळ्या पब्लिकमध्ये घुसलेली आहे. आणि त्याच्यावरचा ड्रायव्हर खाली उडी मारली ड्रायव्हरनं, ड्रायव्हरच नाही गाडीला, ड्रायव्हर पडला का उडी मारली हे नक्की सांगता येत नाही, पण त्या गाडीवरचा ड्रायव्हर खाली पडलेला आहे. तर मित्रांनो, एक सांगायचं की या ग्राउंडमध्ये, या मैदानामध्ये आलं की एकतर चतुर राहावं लागतं, चपळ राहावं लागतं आणि तरच इथं निभावं लागतो, नाहीतर खूप गंभीर परिस्थितीला सामोरे जावं लागतं. धन्यवाद.